हे चालू असलेलं जे वर्ष आहे फार महत्वाचं वर्ष आहे. तुम्ही म्हणाल कसं काय? भगवान चक्रवर्ती श्री ज्ञानोबाराय यांचा सातशे पन्नासावा जन्म महोत्सव आहे. प्रेममूर्ती नामदेव महाराज यांचा सहाशे पंच्याहत्तरावा समाधी सोहळा उत्सवाचं वर्ष आहे. आणि जगद्गुरु श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांच्या वैकुंठ गमनाचा सांगतेचा तीनशे पंच्याहत्तरावा सांगतेचा सोहळा हे वर्ष आहे. ही तिन्ही पर्वणी आपल्या लातूर जिल्ह्याला लाभली आहे यावर्षी, ध्यानात ठेवा. माहिती असा म्हणून सांगतोय, तुमच्याकडे पुन्हा येणार आहे मी, पुन्हा येईल नाही, सप्त्यासाठी पुन्हा येणार आहे. हे विषय असा आहे, हे सर्व तरुण मंडळी, मातृवर्ग, पितृवर्ग या सर्वांसाठी सांगतोय. आपल्या एम I D सीच्या बाजूला खंडापूर नावाचं गाव आहे, त्या शिवारामध्ये सी आर पी कॅम्पच्या बाजूला कृषी उत्पन्न बाजार समिती नवीन मार्केट यार्डची जागा आहे. चारशे एकरच्या जागेवरती वारकऱ्याचा कुंभमेळा भरणार आहे. वारकऱ्यांचा कुंभमेळा. या कुंभमेळ्यासाठी आपण सर्वांनी तिथं उपस्थित राहायचंय. पहिली मागणी आहे तुमच्याकडं, गाथा पारायणाला वाचक म्हणून तिथं तुम्ही या. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेव महाराज यांच्या पादुका हेलिकॉप्टरने देहूवरून, आळंदीवरून, पंढरपूरवरून हेलिकॉप्टरने आपल्या विमानतळावरती येणार आहेत. एकवीस फेब्रुवारीला, एकवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला या पादुका लातूरमध्ये येणार आहेत. ज्या पादुकाचं दर्शन करण्यासाठी आपण लाखो लोकांच्या गर्दीमध्ये रांगेत उभा राहतो, त्या पादुका दहा दिवस आपल्याला इथं आपल्या दर्श आपल्याला दर्शनासाठी उपस्थित असणार आहेत. तुकोबारायांचे वंशज दहा दिवस इथं थांबणार आहेत. नामदेवरायांचे वंशज इथं थांबणार आहेत. हे निमंत्रण मी घेऊन आलो नाही, हे निमंत्रण आळंदीच्या ज्ञानोबारायांच्या संस्थांचं आहे. हे निमंत्रण देहूच्या तुकाराम महाराजांच्या संस्थांचं आहे. हे निमंत्रण नरसी नामदेव संस्थांचं आहे. हे निमंत्रण आपेगावच्या संस्थांचं आहे. हे सर्वांसाठी निमंत्रण आहे. राहायची एक नंबर व्यवस्था आहे, एक नंबर व्यवस्था आहे. आई, तुम्ही कमी संख्येने जरी आला असाल, तुमच्या आपला लातूर तालुका शेवटच्या दिवशी ठेवलाय, बरोबर आहे ना माऊली? शेवटच्या दिवशी, त्या दिवशी आपल्या प्रत्येकाने एकवीस, अकरा, एकावन्न, शंभर जेवढ्या घडतील तेवढ्या शेवटच्या दिवशी पुरणपोळीचं जेवण आहे. अगोदरचे सात दिवस सकाळी पन्नास गाव जिल्ह्यातले, संध्याकाळी पन्नास गाव, असे पन्नास पन्नास गावाचे विभाग करून दिलेले आहेत. तीन तीन लाख भाकरी येणार आहेत. फक्त आमटी भात तिथं बनवला जाणार आहे. एक नंबरचा कुंभमेळा आहे. राहायची व्यवस्था उत्तम आहे. पाणी फिल्टरचं आहे. संद्रेशवाल्याने पाईपलाईन करून देतो म्हणलं तिथं उत्सवाला. स्नानाची व्यवस्था आहे. पाचशे बाय सहाशेचा धर्मकीर्तन मंडप आहे. पहिल्या दिवशी एक लाख समाज असणार आहे. शेवटच्या दिवशी कमीत कमी पाच ते सहा लाख समाज सबंध महाराष्ट्रातली कानाकोपऱ्यातून भाविक मंडळी इथे येणार आहेत. मी सांगतोय कशासाठी, एवढ्या मोठ्या उत्सवामध्ये जर आपण साक्षीदार नाही बनलो तर आपल्यासारखा करंट्या कपाळाचा कोणी राहणार नाही, पुन्हा पश्चातापाशिवाय आपल्या पदरात काही पडणार नाही. याकरिता आपण सर्वांनी या उत्सवामध्ये बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते दोन मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये कुणी लग्नाच्या तारखा काढू नका, वास्तुशांती धरू नका. काही आता कसं आहे, एक नाविलाजाचे कार्यक्रम करावे लागतील, पण बहुतांश आपल्या गुण जर पुढे ढकलणारे कार्यक्रम असतील तर ते कार्यक्रम धरू नका कृपया. हे उत्सव सर्व जो उत्सव आहे हा सर्व उत्सव आमचे श्री गुरु छोटे कदम माऊली यांच्या नेतृत्वामध्ये आणि सर्व संतांचे वंशज यांच्या अध्यक्षतेखाली हा उत्सव पार पडणार आहे. तर आपण सर्वांनी आग्रहाचं निमंत्रण आहे, आपण सर्वांनी त्या उत्सवामध्ये सामील व्हायचंय, ही सूचना आहे. अ, परत आणखीन आम्ही तुमच्याकडे पत्रिका घेऊन येणारच आहोत. तर आपण सर्वांनी या सप्ताहासाठी, उत्सवासाठी, हा ज्ञानेश्वर नावाचे आपल्याला सातशे पन्नास माणसं पाहिजेत, नामदेव नावाचे सहाशे पंच्याहत्तर माणसं पाहिजेत. कोणाची नावं असतील, माळ असावीच असा आग्रह नाही, तो माणूस हा उत्सव बघितल्यास माळ नक्की घालेल, त्याला पश्चाताप झाला पाहिजे गड्या आपण इतके दिवस पिलो झालं. दोन मिनिट हो, तुकोबरायसाठी दोन मिनिट घेतोय. अं, सहाशे पंच्याहत्तर माणसं नामदेव नावाची, तीनशे पन्नास तुकाराम नावाची, सर्व मंडळी एकत्रित करून आपल्याला हा उत्सव साजरा करायचा आहे. झालेली सेवा गणरायाच्या चरणी समर्पित.